आम्ही बागवावर गेलो, आम्ही तळ्यावर गेलो, पाणी नदीत नव्हतं, पाणी बागवात नव्हतं, पाणी तळ्यात नव्हतं, पाणी फक्त शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. आणि ही परिस्थिती कधीची आहे? श्रावण महिन्यामधली. आणि श्रावण महिन्यामधलं वातावरण कसं असतं मी काही तुम्हाला सांगायला पाहिजे का? बालकवींनी सत्तर ऐंशी वर्षापूर्वी लिहिलेली त्यांची श्रावण महिन्यावरची कविता इथे बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जिभेवर असेल. श्रावण मासी वर्षमानसी हिरवळ दाटी चोहीकडे, आणि क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात पूर्वे पूर्ण पडे. अशा प्रकारची ती कविता. आता तसं पाहिलं तर कुठलाही माणूस सर्वसामान्य लिहिणारा जरी असला ना, ते श्रावण महिन्यामधलं वातावरण पाहिलं तसं सुचतं. आता मी मागेच एकदा साताऱ्याला कीर्तनाला गेलो होतो, कीर्तन काल्याचं होतं आणि आपल्या सर्वांना माहिती आहे काल्याचं कीर्तन सकाळी सकाळी असतं. आज जसं मी सकाळी साडेपाचला घरातून निघालो तसं त्या दिवशी जरा सात वाजता साडेसहाला मी घरी निघालो होतो. आणि आमचा एक डोंगर पार करून पलीकडे जायचं होतं आणि कास पठार नावाचं तुम्ही भाग पाहिला असेल, तिथून आमची गाडी चाललेली होती. सकाळची सकाळची सूर्याची किरण तिच्या त्या सगळ्या फुलावर पडलेली होती आणि ते सगळं पाहिलं आणि लगेच माझ्या मनामध्ये काही विचार सुरू झाले. पटकन मोबाईल काढला, आता काही पेनची वगैरे गरज पडत नाही. मोबाईल काढला आणि टाईप्स करायला सुरुवात केली आणि ते सगळं पाहिल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या मोबाईलवर शब्द उमटले, प्रातःकाळी उन्हे कोवळी धरतीवर सांडली, प्रातःकाळी उन्हे कोवळी धरतीवर सांडली आणि रंगबिरंगी रान फुलांची रांगोळी मांडली. माळावरती वाऱ्या संगे गवत पोपटी झुले आणि आभाळाचे अंगण झाले पक्षासाठी खुले, त्या आभाळी मुले ढगांची धुडू धुडू रांगली आणि रंगबिरंगी रान फुलांची रांगोळी मांडली. गाव आलं, कविता राहिली. पुढे काही दिवसांनी इकडे जुन्नरला होतो मी, कल्याणला राहायचो. जुन्नरला माझं कीर्तन होतं. त्या कल्याणवरून माळशेज घाटातून वर यायला लागलो तेव्हा ते धबधबे पडालेले दिसले आणि मागच्या कवितेची आठवण झाली. ते शोधलं लगेच नोटपॅडवर आणि त्याच्याकडे गेलो आणि पुढच्या वेळी वाकळे सर लिहिल्या की दरी दरीतून शुभ्र वाहती खळखळणारे झरे, दरी दरीतून शुभ्र वाहती खळखळणारे झरे आणि पाण्यावरती थेंब चमकती माणिक मोती हिरे, डोंगर माथ्यावरी मखमली हिरवाई गोंदली आणि रंगबिरंगी रानफुलांची रांगोळी मांडली. वर आलो जरा, साळीचं शेत होतं, तिकडं बांधावर तूर होती, तिकडं चवळी होती, हे सगळं पाहिलं आणि पुन्हा पुढच्या वेळी टाईप टाईप झाल्या की झोके घेते शेत साळीचे पोटऱ्यात बाजरी, झोके घेते शेत साळीचे पोटऱ्यात बाजरी आणि लवलवणारे तुरे सांभाळी तूड बघा लाजरी. गवार कवळी गवार कवळी सुकुमार चवळी बांधावर पांगली आणि रंगबिरंगी रानफुलांची रांगोळी मांडली. हा कुठला श्रावण होता? साताऱ्याचा, अलीकडचा. पण लातूरचा जो श्रावण होता तो असा नव्हता. तो लातूरचा श्रावण कसा होता? उजाड राणे उदास चेहरे डोळ्यात दाटले पाणी, उजाड राणे उदास चेहरे, डोळ्यात दाटले पाणी, आणि श्रावणात मग कशी सुचावी सांगा पाऊस गाणी. उजाड राणे उदास चेहरे, डोळ्यात दाटले पाणी, श्रावणात मग कशी सुचावी सांगा पाऊस गाणी. श्रावण माशी हर्षमानशी होतच नाही मुळी आता. बालकवींना होत होता पण मला होत नाही. का होत नाही? श्रावण माशी हर्षमानशी होतच नाही मुळी आता, कारण हिरवळ शोधून कुठे दिसेना झाड पडे ते सांगेल का. आभाळाकडे लावून नजरा डोळे पुरते थकून गेले, आणि मातीच्या गर्भात पेरले कोंब कोवळे सुकून गेले. जनावरांचे पोट खपाटी, गाईचा तर आटला पान्हा, दुधासाठी टाहो फोडितो झोपाळ्यात भुकेला कान्हा. आणि मग राज्याची पथके येतात, केंद्राची पथके येतात, पाहणी करतात आणि मग आम्हाला आश्वासन दिली जातात. त्या आश्वासनांच्या आश्वासनांच्या वांज ढगाची रोज नव्याने होते दाटी, आश्वासनांच्या वांज ढगाची रोज नव्याने होते दाटी, ऊर फुटला धीर सुटला मृगजळाच्या धावणी गाठी. आणि शेवट होता, वर्षा ऋतू सरून गेला, वर्षा वाचून सुकली शेते. वर्षा ऋतू सरून गेला, वर्षा वाचून सुकली शेते. वर्षामध्ये मुख्यमंत्र्याला झोप तरी हो कशी येते, वर्षामध्ये मुख्यमंत्र्याला झोप तरी हो कशी येते. धन्यवाद.